Thane उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, शिवसेनेच्या भगव्याचं वादळ जिथं फडकतं ते ठाणे. पण आता याच ठाण्यावर भाजपची वक्रदृष्टी पडली की काय असा प्रश्न पडतोय, कारण Mahayuti तल्याच दोन पक्षांमध्ये आता अंतर्गत स्पर्धा सुरू झालेली दिसते. म्हणजे बघा ना, भाजपची बंदूक, नाईकांचा खांदा आणि शिंदेंच्या बालेकिल्ल्यावर पक्षश्रेष्ठींचा डोळा. आता तुम्ही म्हणाल हे काय म्हणते, तर हेच समजून घ्यायचं या व्हिडिओतून, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. तर मागच्या अडीच वर्षात राज्याचे मुख्यमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदेमधली नाराजी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर अजूनही पूर्णपणे मावळलेली दिसत नाहीये. अशातच राज्याचे वनमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते Ganesh Naik यांच्या माध्यमातून भाजपानं ठाण्यातच मोठा डाव आखलेला दिसतोय आणि तो डाव म्हणजे जनता दरबाराचा. खरं तर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पण याच शिंदेंच्या ठाण्यात पहिला जनता दरबार घेतला तो गणेश नाईकांनी, ज्यांच्याकडे खरं तर पालघर जिल्ह्याचा कारभार आहे, ते पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पण याच गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाण्याचा गड सर करण्यासाठी काल जनता दरबाराच्या माध्यमातून सुरुवात केली आहे आणि त्यावरूनच शिवसेना आणि भाजपात शीतयुद्ध रंगल्याची चर्चा आहे. आता या माध्यमातून गणेश नाईकांनी थेट शिंदेंना आव्हान दिल्याचंही बोललं जात आहे. पण हा उपक्रम कुणाला आव्हान देण्यासाठी नाही तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी असल्याचं गणेश नाईकांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकमेकांना पूरक काम करत आहोत. महाराष्ट्र थांबणार नाही या टॅगलाईन प्रमाणे सर्वजण कामाला लागल्याचं सुद्धा गणेश नाईकांनी म्हटलंय. नाईक यांनी ठाण्यातील खारकरआळी रस्ता इथं ठाण्यातील पहिल्या जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांच्यासोबत स्थानिक आमदार संजय केळकर आणि भाजपचे आमदार निरंजन डावखरे सुद्धा उपस्थित होते. खरं तर या पहिल्या जनता दरबारात जवळपास सहाशेहून अधिक तक्रारी आल्या. नागरिकांच्या समस्यांवर तातडीनं निर्णय घेण्याचे आदेश गणेश नाईकांनी प्रशासनाला दिले. तक्रारींचं निरसन झालं नाही तर पुन्हा जनता दरबार घेणार अशी तंबी सुद्धा गणेश नाईकांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिली. यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं आलेल्या नागरिकांनी आपापली कैफियत मांडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी सुद्धा Ganesh Naik यांची भेट घेतली आणि त्यांच्या भागातील स्थानिक प्रश्न हे नाईकांसमोर मांडले.
तर ठाणे महापालिकेवर भाजपचा झेंडा लागला पाहिजे अशी इच्छा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलून दाखवली होती आणि माजी खासदार संजीव नाईक यांनी सुद्धा याविषयी वक्तव्य केलं होतं. यावर वनमंत्री Ganesh Naik यांनीही पालिका निवडणुकीबाबत भाष्य केलं. मला स्वबळावर निवडणुका लढायला आवडतात, पण पक्षाने निर्णय घेतला तर एकत्र लढू असं नाईकांनी म्हटलंय. आणि त्यामुळे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ठाणे महापालिकेच्या निवडणुकीचा विषय सुद्धा चर्चेत आला. तिसरा मुद्दा म्हणजे वेगळ्या दरबाराची गरज नाही. आता हे नेमकं कोण म्हणालंय तर ठाणे लोकसभा मतदारसंघ हा Ganesh Naik यांच्या मतदारसंघात आहे. पालकमंत्री असताना नाईक जनता दरबार घेत होते. आमचा रोजचा दरबार असतो, वेगळा दरबार घेण्याची आम्हाला गरज पडत नाही. माझ्यासारख्या खासदाराला भेटायला टेंभी नाका येथे अनेक लोक रोज येत असतात, त्यामुळे कुरघोडी वगैरे असं काही नाही. पक्ष वाढवण्यासाठी जनता दरबार घेत असतील तर त्याचं स्वागत करतो असं ठाण्याचे शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय आणि एक प्रकारे त्यांनी नाईकांच्या जनता दरबाराला टोला लगावलाय. तरी आता भाजप पक्षश्रेष्ठींना नेमकं गणेश नाईकांच्या माध्यमातून काय साधायचंय हे न कळण्याइतपत शिंदेंना राजकारण कळत नाही असं अजिबातच म्हणता येणार नाही. त्यामुळे आता भाजपच्या डावाला शिंदे कसं शह देतात, Mahayuti तली ही अंतर्गत कुस्ती पुढे कुठपर्यंत जाते, कोण कुणाला चितपट करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.